नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच चौदा चौदा सप्टेंबरला एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय जोगवडी नजीक हनुमाननगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, दोन नंबरला एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा रुपये. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपन्स मैदान पार पडतंय. आणि याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर सज्ज झाला आहे आणि बकासूरसोबत आपल्याला भोळा शंकर पाळणार पाळताना दिसणार आहे. त्याचबरोबर वेगा शेवट पंचमी हिंद केसरी सर्जा सर्जा देखील सज्ज आहे. मित्रांनो, या मैदानात बेंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक, विठ्ठलांचा तेजा, दिवाण्या, भोंगा हे पळताना दिसेल का? तर मित्रांनो, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर मथुर एक हजार एक हा तर पाहताना नाही दिसणार. नक्कीच आपल्याला अठरा तारखेनंतर पाहताना दिसेल. प्रश्न राहिला आता राहिला तेजा, दिवाण्या आणि भोंगा. तर मित्रांनो, तेजा, दिवाण्या, भोंगा हे देखील आपल्याला पाहताना दिसतील. त्यांचे पर्याय कोण असतील याचा आपण अपडेट देऊयाच. एक प्राथमिक अंदाज म्हणून तेजासोबत आपल्याला चटणी भाकरी पलान घरणीचा राजा पाहताना दिसेल. तर उद्याच्या मैदानासाठी बकासुर आणि सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.